हाय नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चला आजचा ब्लॉग मी थोडं बाहेरचं कामासाठी करते. चला आज मी आशूला नाश्ता करायला लावला आहे. चला तो पण गार्डनमध्ये आपल्या. चला इकडे गार्डनमध्ये आले मी आता. तुम्हाला थोडं झाडं वगैरे दाखव. थोडं ऊन पडले आज. उन्हाचे झाडं सगळं पावसाने सगळे हे झाले, खराब झाले झाडं बघा. पूर्ण सारखा पाऊस आहे, 8-15 दिवस झाले तसा पाऊस चालू आहे. हे बघा नागवेल कसा दिसतो, किती छान आलाय बघा. तो पण मध्ये मध्ये पानं सुकले काही. हे पण झाड सुकलं गेलं बघा, फुलाचं झाड आहे. हे गवती चहा पण आहे. गवती चहा खूप होता, काढला थोडा. आता गाडी पण धुवायची आज. हे बघा झाडं बघा, पहिले काही काही झाडं सुकले बघा. पपईचं झाड पण किती सुकलं गेलं. इथं पण पपईचं झाड आलं आहे मध्ये, हे ठेवलं आहे सावलीसाठी. हे आळूचे पानं बघा, गावठी आळू आहे हे. हे बाई फुलं, हे शुगर कमी होण्यासाठी पानं आहे ते. हे आंब्याचे झाड पण आहे बघा, पूर्ण काहीतरी किडे वगैरे आहे त्याच्यावर, पानं खाल्ल्या जाते. इथं पपईचं झाड आलं आहे. इथं पण आळूचे पानं आहे बघा. या साईडला पण थोडेसे लावले आळूचे पानं. आता हे कारल्याचा वेल आहे. हे कारले पण नाही आले, छोटे छोटे फुलं आले त्याला, कारल्याला आले. हे बघा, हे कारलं पण आलं आहे छोटाले, अजून येत आहे. पूर्ण कारल्याचा वेल आहे बघा. फुलं आहे, शोधावं लागेल आता कुठे कारली आले. कढीपत्त्याचं झाड पण वाढ आता छान झाले बघा. किती कचरा असतो बघा, एवढं साफसफाई करावं लागते. एवढा कचरा पूर्ण हे झालं आहे बघा. आमचा रिओ पण इकडे आला लगेच. मी आले का लगेच येतो माझ्या मागे, नका गवत खातो. आता चला आमचे साहेब बघा कशी गाडी धुत आहे. तर पायाचं प्लास्टर काढलं आहे ना, आता गाडी धुवू राहिले लगेच. आज ऊन पण पडलं आहे जरा थोडं, तर जरा गाडी पण धुते आहे. चला तुम्हाला गाडी जवळून दाखवते की लई खराब झाली होती. जवळजवळ 1-1.5 महिन्या, 1.5-2 महिन्यापासून गाडी जागेवर आहे. खूप खराब झाली बघा ते. पुन्हा हाताने धुवावं लागतं त्याला. मोटरचं म्हणजे पाणी हे केलं ना तरी पण निघत नाही ते. पूर्ण चिकट झाली गाडी बघा. मागे पण बघा, सगळं निरमा टाकून, म्हणजे निरमा नाही, शॅम्पूची पुडी टाकून आपण धुतली गाडी. हे बघा, असं झाड आहे वगैरे आमच्या इकडे. कुंडीमध्ये पण लावले. हे बाई गाडी बघा. आता चला थोडंसं तुम्हाला आतलं लुक दाखवते गार्डनचं आमचं. हे बघा, सगळं वरलं आत्ताशी ऊन पडलं तर थोडंसं बरं वाटतं. हे बाई पपईचं झाड बघा किती हे झालं आहे, सुकल्या गेलं आहे, पार सुकून गेलं पूर्ण. वरचे पानं सुकल्या जाते का बरं काय माहिती. हे इथं पण आहे. हे काय इथं पण झाड होते ते बादलीमध्ये, तर ते पण सुकल्या गेलं. पाऊस सारखा पाऊस चालू आहे, 8-15 दिवस झाले पाऊस चालू आहे सारखा ना. सगळंच कुंड्यातल्या याच्यात माती वाहून जाते, पूर्ण झाडं सुकून गेले बघा. हे छान होतं झाडं आहे, धतुरा का धोत्रा असं नाव आहे वाटतं. इथं आळूच्या पानाचं बघा फुलं पण आहे. तर आता मोटर लावून दिली आहे, आता पाण्याने धुवून काढता ते. मोटर लावली आहे ना, मोटर लावली का सगळं पाणी धुतल्या सर्व जातं बा. असं जास्त जोरात आहे ना मोटरचं पाणी एकदम फ्री याच्यामध्ये पूर्ण असं गाडी धुवावं लागते. किती 1.5-2 महिने झाल्यावर तशी गाडी एका जागेवर आहे, तर गाडी चालू होते का बॅटरी हे झाली असेल त्याची पण. साहेबांनी चालू केली असं पण सांगितलं नाही बॅटरी काय आहे. 2 महिन्यापासून ते ड्रममध्ये लावते, मोटर बंद करते थोडंसं, नाही तर इकडं पाणी मारा ना अजून थोडंसं हे, हां तसं खाली मारा ना, पुन्हा मारा तिकडं बाजूला चाकावरती, माती निघाल ना त्याची. मोटर बंद करते. चला चला जाऊन तुम्हाला दाखवते बघा. एवढे पपईचे झाड आहे बघा, एवढ्या पपया आल्या आहे, पण त्याला सर्व असं खराब झाले, ते पानं सुकले, त्याच्या फांद्याच म्हणजे सुकून गेला ना. आता पपया पण आता खाली पडू राहिले. एवढ्या पपया आल्या अजून पिकल्या नाही बा. आता काय केलं पाहिजे बरं. हे बा आता हे पपया बघा कसे एवढे आहे, जाऊन दाखवतो मला एकदम. एवढ्या पपया आहे, जवळजवळ 20-25 पपया असेल त्या झाडाला एकाच. हे असे खाली पडून जाते बघा, थोडं पिकलं तर खाली पडले बघा. चला आता आमचं रिओ बघा आमचा कसा बसला आहे बाहेर, हात सोडला नाही त्याला ना, नाही तर लगेच गार्डनमध्ये सगळ्या गाडीवर उड्या मारतो. मग कसं शांत बसलं, चल ना ये ना. बघा कसं बघतो, डोळे फक्त हलवतो, नाराज आहे लगेच. चला बाहेर बघा आता परत पावसाचं वातावरण झालं आहे बघा.
एकदम स्वच्छ. आता चला, हे बघा झाडं, ह्याला मी अंजीर लावले तर सगळे पक्षी खातात. हे पण धुतलं आहे. आता पाऊस यायचं वातावरण झालं, परत आभाळ झाकलं. चला घरात ठेवावं लागेल. हे धुवून ठेवलं आहे आज. चला काय केलं नाश्ता? पास्ता केला बघा. पूर्ण गाळा झाला आहे बघा. बाहेरचं लुक बघा. बघा आमचा डॉग कसा बसला आहे रिओ. हे बघा असं दिसतंय बघा. पूर्ण पाऊस आला का परत ती गादी घरात आतमध्ये ठेवली. आता आमच्या रिओची गादी आहे ती. कवर वगैरे धुतलं त्याचं वरचं. हे पाव पाव पण खाल्ला नाही रिओने बघा. असं रिओ आहे. हे झाडं बघा असे. हे झाडांना पण पाणी टाकलं आहे ना, आज पाणी टाकलं. 2-3 दिवसात पाणी टाकतं. चला वरती आता परत पाऊस झाला. 4 वाजले, 4 3:30च्या दरम्यान बघा परत पाऊस चालू झाला आहे. पूर्ण वातावरण पावसाचं, पूर्ण चिखल चिखल झालं परत. पाऊस फक्त 1 तास 1.5 तास उघडतो बस. हे बघा किती. आणि पानं पण माझे फुलं पण हे झाले, खराब झाले बघा. आता हे झाले फुलं जरा. तर हे बघा परत पाऊस आल्यामुळं बघा सगळं कट बोललं झालं, सगळं चिखल म्हणजे सर्व असं चिकचिक झालं आहे बघा सगळं पावसाने बघा. अर्धा तासच पाऊस आला पण एवढा चिखल बघा, ओलं ओलं झालं, खड्डे खुड्डे. त्या चिकाचं लुक बघा असं आहे. असं वातावरण पावसाचं असलं का कुठं बाहेर जायला मन नाही लागत. चला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Please subscriber.